हुशार कावळा. एक होता कावळा, त्याला लागली तहान. तो इकडे तिकडे फिरला, पण त्याला कुठे पाणी मिळेना. कावळा उडत उडत निघाला. त्याला दूरवर एक रांजण दिसले. कावळा मनात म्हणाला, चला त्यात पाणी आहे का पाहू. कावळा रांजणाच्या काठावर बसला. त्याने आत वाकून पाहिले. रांजणाच्या तळाशी त्याला पाणी दिसले. आता हे कसे प्यावे बरे? कावळा विचार करू लागला. त्याला एक युक्ती सुचली. रांजणाच्या आजूबाजूला बरेच बारीक बारीक खडे पडलेले होते. कावळ्याने एक खडा चोचीत उचलला व तो रांजणात टाकला. असे एक एक करत त्याने अनेक खडे रांजणात टाकले. हळूहळू पाणी वर आले. पाणी काठाशी येताच कावळा पोटभर पाणी प्यायला आणि आनंदाने उडून गेला. तात्पर्य, मेहनतीने आणि हुशारीने आपल्याला हवी ती गोष्ट मिळवता येते. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.